श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हा उपाय आपल्याला उद्याच करायचा आहे, कारण उद्या नाही केलं तर डायरेक्ट आपल्याला पुढच्या वर्षीच करावं लागणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. यंदा चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. भगवान दत्तात्रेयांना समर्पित आहे आणि यावर्षी दत्त जयंती मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी आलेली आहे आणि म्हणूनच यंदा दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे ना तो निर्माण झालेला आहे. जे तीन शुभयोग आहेत ते एकत्र जुळून आलेले आहेत, म्हणूनच या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग राजयोग हा देखील निर्माण झालेला आहे. हे योग अतिशय शुभ मानले जातात. भगवान दत्तात्रेयांना जयंती ही दत्त जयंती म्हणूनच ओळखली जाते. महायोगीश्वर दत्तात्रेय हे भगवान श्रीहरी विष्णूंचे एक अवतार मानले जातात. दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्ती एकत्रित रूप आहेत आणि म्हणूनच या दिवशी त्यांची पूजा केल्याने तिन्ही देव जे आहेत ना तर ते प्रसन्न होतात. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळामध्ये दत्तात्रेयांचा अवतार घेतला. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंती गुरुवारी चार डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्साहाने आयोजन करून दत्त जयंती ही भक्तिभावाने व आनंदाने साजरी केली जाणार आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या दिवशी भगवान दत्तात्रेयासह लक्ष्मीनारायण देखील पूजा केल्याने धन, सुख, सौभाग्य वाढते. यासोबतच या दिवशी व्रत करून दत्ताची पूजा केल्याने, घरामध्ये हवन केल्याने ज्ञानामध्ये वृद्धी होते. या दिवशी दत्तांना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावीत. यामुळे भगवान दत्त त्यांच्या भक्तांना होणारा त्रास लगेचच दूर करतात. दत्तात्रेयांना चोवीस गुरुपासून ज्ञान मिळाले होते आणि दत्तपंथ देखील त्यांच्यापासून सुरू झाला आहे असे मानले जाते. या दिवशी श्री दत्तांची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच तुलनेमध्ये शंभर पटीने कार्यरत असते आणि या दिवशी दत्तांची मनोभावे उपासना, नाम जप केल्याने दत्त तत्वाचा अधिक लाभ जो आहे ना तो आपल्याला मिळत असतो. म्हणूनच या दिवशी काही प्रभावी सेवा उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये असाच एक प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे आणि या उपायामध्ये दत्त जयंतीच्या दिवशी आईने मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा मुलांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, विघ्न, संकट दूर होतील, तसेच अभ्यासात, नोकरीत तसेच प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिवा कुठे लावायचा आहे, सगळी माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर तर सबस्क्राईब करा. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्यांचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. सनातन धर्माचे दत्त जयंती ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते.
दरवर्षी हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्तांचा जन्म झाला आणि म्हणूनच त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्त क्षेत्रामध्ये साजरा केला जातो. जे लोक हे व्रत करतात त्यांच्या प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या दत्त जयंतीचा प्रारंभ चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी आठ वाजून सदोतीस मिनिटांनी होत आहे आणि शुक्रवारी पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी समाप्त होत आहे. उदय तिथीनुसार आपल्याला दत्त जयंती चार डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी करायची आहे. भगवान दत्तात्रेय हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेयमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. त्यामुळे दत्तामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रेय मूर्तीला तीन चेहरे आहेत, सहा हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रेयांचे चोवीस गुरु होते. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व दिले जाते. भगवान दत्तात्रेयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्यांना अपार ज्ञान मिळते आणि सुख समृद्धी लाभत असते. म्हणूनच चार डिसेंबर रोजी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण हा उपाय मात्र तुम्हाला आवर्जून करायचा आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये या उपायामुळे मुलांना यश मिळेल आणि हा उपाय तुम्ही गुरुवारच्या सायंकाळी करायचा आहे, कारण या पौर्णिमेचा प्रारंभ हा गुरुवारी सकाळी आठ वाजून सदोतीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे गुरुवारी दिवसभर आणि रात्रभर असणार आहे. त्यामुळे या दिवशी संध्याकाळी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं आणि हट्टीपणा करू नये, सांगितलेल्या सर्व गोष्टी ऐकाव्यात, मुलांना कोणतेही नजर दोष लागू नयेत यासाठी आईवडील जे आहेत ते खूप प्रयत्न करत असतात. प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं असं देखील प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आणि यासाठी आईवडील आणि मुलं देखील खूप प्रयत्न करत असतात. पण बऱ्याचदा मुलांना प्रयत्न करूनही यश मिळत नाही. जर तुम्ही मुलं सतत हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, अभ्यास करूनही मुलांना लक्षात राहत नसेल, मुलांचा अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, त्यामुळे मुलांची प्रगती होत नसेल. तसेच जी मोठी मुलं आहेत, भरपूर शिकलेली आहेत, परंतु मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाही किंवा लग्नाच्या वयाची मुलं मुली आहेत, त्यांचा विवाह योग जुळून येत नाही, तर आपल्याला मुलांना नजरदोष लागलेला आहे, तर यासारख्या समस्या मुलांना त्यामुळे येत असतात. आणि नजरदोष हे फक्त बाहेरच्या या व्यक्तींच्या लागतात असं नाही, घरातल्या व्यक्तींच्या सुद्धा आपल्या मुलांना नजरदोष लागतात. खास करून आईवडिलांची नजर जी आहे ना ती मुलांना खूप पटकन लागत असते आणि त्यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे यायला सुरुवात होते. आणि म्हणूनच मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न दूर होण्यासाठी आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होण्यासाठी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे.
आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, पण पंती ही चांगलीच घ्यायची आहे, कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. आणि अगोदरच हा दिवा किंवा पंती तुम्ही वापरलेली असेल तरी देखील चालेल, स्वच्छ धुवून घ्यायची. दिव्यामध्ये आपल्याला कलव्याची वात टाकायची आहे, जी लाल पिवळ्या रंगाची असते तिला कलवा म्हणतात. तर ही वात तुमच्याकडे दिव्यामध्ये लावायची आहे. कलव्याचा धागा नसेल तर तुम्हाला दोन वाती घ्यायच्या आहेत. एका वातीला तुम्हाला हळद लावायची आहे आणि दुसऱ्या वातीला तुम्हाला कुंकू लावायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला दोन्ही वाती ज्या आहेत ना त्या लाल पिवळ्या कलरच्या करून घ्यायच्या आहेत. पाणी टाकून त्याची पेस्ट करून तुम्हाला या वातींना लावायचं नाही, तर कोरडी हळद लावायची आहे, कुंकू कोरडं लावायचं आहे. वात तुम्हाला घ्यायची आहे आणि दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर आपल्याला एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे, त्याला तामण म्हणतात. तर त्या तामण भांड्यामध्ये आपल्याला ग्लासभर पाणी टाकायचं आहे आणि यानंतर पाण्यामध्ये हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. प्रज्वलित करून ठेवल्यानंतर हा दिवा आपल्याला मुलांसाठी आपल्या देवघरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर तुम्हाला लावायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये जर दत्त महाराजांचा फोटो असेल तर, मूर्ती असेल तर त्या मूर्तीसमोर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि नसेल तर स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्ही हा दिवा ठेवू शकता. कारण दत्त महाराजांचा अवतार एक म्हणजे स्वामी समर्थ महाराज हे देखील आहेत, म्हणून हा दिवा तिथे देखील लावू शकता. जर तुमच्या घराजवळ मंदिर किंवा स्वामींचं मठ असेल तर तिथे जाऊन मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. परंतु या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असते, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी हा दिवा जो आहे तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा फूल, धूप दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला एकशे आठ वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. तसंच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि तुमच्या मुलांसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी तुम्हाला मनोभावे दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दिवा जर तुम्ही सायंकाळी लावला तर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहील एवढं दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. आणि जर सकाळी हा दिवा लावला तर दिवसभर हा दिवा सुरू राहील एवढं तेल तुम्हाला घालायचं आहे. दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला मुलांना सुद्धा त्या दिव्याला नमस्कार करायला सांगायचा आहे. असा हा दिवा तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी लावायचा आहे. आणि आता हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचा आहे तर याखाली जे आपण पाणी असणार आहे तर ते पाणी तुम्हाला मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता जे पाणी आपण मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर काय होईल तर हे पाणी आपण जे मंत्रजप केले होते त्यामुळे ते पाणी अभिमंत्रित झालं आहे. तारक मंत्राचे पठण केलं होतं त्यामुळे आपल्या मुलांचे रक्षण होणार आहे आणि मंत्र जपामुळे आपल्यामध्ये सर्व सकारात्मक ऊर्जा ही समावलेली असते. स्वामींचा, दत्तगुरूंचा आशीर्वाद या पाण्यामध्ये उतरलेला असतो आणि यामुळे पाणी मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे आपल्याला मुलांवरती कोणत्याही प्रकारची बाधा, अडचणी, संकट, विघ्न, शिक्षणात, नोकरीत, विवाहामध्ये अडथळे येणार आहेत ना, ते दूर होतील. आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये रात्रदिवस प्रगती होत राहील. मुलं हट्टीपणा करणं सोडून देतील, अभ्यासात हुशार होतील. मुलांवरती कोणाची नजर बाधा लागलेली असेल, वाईट शक्ती असेल तर ती सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल आणि मुलांची प्रगती होण्यास सुरुवात होईल. तर आता हा दिवा जो आपण उपायासाठी वापरलेला होता, या दिव्यामध्ये असलेले वात पूर्णपणे जळून गेले असेल तर हा खूप शुभ संकेत असतो. कारण असं म्हणतात की तुमची सेवा ही आहे ती ईश्वरापर्यंत पोहोचली, पण अर्धवट जळाली असेल तर, थोडीशी जळाली असेल तर तर मनामध्ये कोणतीही शंका आणायची नाही, कारण आपण जी सेवा केलेली होती ती ईश्वरापर्यंत पोहोचली, पण अर्धवट जळालेली वात कुठेही टाकून द्यायची नाही. ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. ती वात आपल्याला तुळशीच्या कुंडीमध्ये त्याच्यामध्ये माती जी असते ना त्याच्यामध्ये आपण दाबून द्यायची आहे. त्यानंतर दिवा स्वच्छ धुवून कुठल्याही उपायासाठी किंवा रोज तुळशीसमोर दिवा लावण्यासाठी ही मातीची पण ती वापरू शकता, हरकत नाही. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला आहे हा उपाय आहे, म्हणूनच प्रत्येक आईवडिलांनी दत्त जयंती दिवशी मुलांच्या प्रगतीसाठी, यश प्राप्तीसाठी हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. आणि बघा, उपास करणं शक्य नाही झालं तरीही काहीतरी सेवा आपण आपल्या कुटुंबासाठी, मुलांसाठी करत असतो. त्यातलीच दत्त जयंतीला तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, कारण ही सेवा किंवा उपाय जो आहे तुम्हाला पुढच्या वर्षी डायरेक्ट करता येणार आहे. त्यामुळे संधी तुम्हाला अजिबात चुकवायची नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर असंच भेटूया पुन्हा एकदा.